आज दीक्षाभूमीवर तुम्ही पाहणी केली त्या अंडरग्राऊंड पार्किंगच्या खड्ड्याची, काय काँग्रेसचं काय कन्क्लुजन आहे या सगळ्या मुद्द्यावर?
पहिली गोष्ट तर मी या ठिकाणी आपल्याला अधोरेखित करू इच्छितो की मी या ठिकाणी आणि विकास भाऊ आम्ही दोघेही Nagpur चे आमदार आहोत. विकास भाऊ हे Nagpur चे महापौर राहिलेले आहेत आणि मी Nagpur जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलेलो आहे. या ठिकाणी कोणता पक्ष नव्हे तर या ठिकाणी सामाजिक बांधिलकी आणि आमच्या या Nagpur चं वैभव जे जगाचं वैभव आहे, ज्या ठिकाणी आमच्या आस्था जुळलेल्या आहेत, ज्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक परिवर्तनाची चळवळ या देशामध्ये 1956 साली उभी केलेली होती, ज्या मातीला दरवर्षी विजयादशमीला लोक येऊन धम्मचक्र प्रवर्तन दिन या ठिकाणी साजरा करतात आणि ती माती आपल्या कपाळाला लावून या ठिकाणून आपल्या गावोगावी जातात, त्या ठिकाणचं पावित्र्य कुठंतरी धोक्यात आलं असं सोमवार दिनांक 1 तारखेच्या घटनेवरून लक्षात आल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये याविषयी आम्ही आवाज उठवला आणि या विषयाला दाद मागण्याचा प्रयत्न करून या बांधकामाला स्थगिती मिळवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही केलेला आहे. शेवटी आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहोत, लोकांचे प्रतिनिधी आहोत, लोकांनी आम्हाला निवडून दिलं आणि हे सगळं घडतं यासाठी की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला भारतीय राज्यघटना दिली आणि ज्या राज्यघटनेमुळं या ठिकाणी आम्हाला लोकशाही प्राप्त झाली आणि लोकशाहीमध्ये जनसामान्य जनता ही सर्व काही असते, त्यामुळं लोकांचे प्रश्न जाणून घेणे, लोकांच्या भावना जाणून घेणे, लोकांच्या वेदना समजून घेणे, लोकांचं दुःख समजून घेणे आणि त्यामुळं त्या दिवशी बोलत असताना आम्ही त्या ठिकाणी असं म्हटलेलं होतं की विधानसभेचं पहिलं आठवड्याचं हे सत्र समाप्त झाल्यानंतर येत्या शनिवारी आम्ही दीक्षाभूमीला प्रत्यक्ष भेट देणार आणि काय बांधकाम त्या ठिकाणी झालं, त्याच्या पाठीमागे काय भूमिका आहे, लोकांना काय वाटतं हे सगळं आम्ही जाणून घेणार. म्हणून आम्ही दोघंही आमदार लोकप्रतिनिधी या नात्यानं या ठिकाणी आज आलेलो आहोत.
प्रकाश आंबेडकरांनी टीका.
या ठिकाणी आल्यानंतर पहिल्यांदा तर आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना केली, मानवंदना दिली, आपली मान तुकवली त्या ठिकाणी आणि त्यानंतर ज्या ठिकाणी हे अंडरग्राऊंड पार्किंग भूमिगत वाहनतळ या ठिकाणी निर्माण होत आहे त्याची पाहणी त्या ठिकाणी केली. जेव्हा दीक्षाभूमीच्या या महास्तूपाला आम्ही भेट देत असताना त्या ठिकाणी पाणी गळताना आणि फ्लोअरवर पाणी वाहताना सुद्धा आम्ही बघितलं. मोठा या ठिकाणी मेंटेनन्सचा प्रश्न आहे. राज्य सरकारने या ठिकाणी पर्यटन स्थळ विकास व्हावं यासाठी निधी दिला. पहिल्यांदा तर निधी देत असताना आपण या ठिकाणी ऐकलं असेल की जयभीम मित्रमंडळाच्या मुलांनी या ठिकाणी मला प्रश्न विचारला, त्यावेळेला विकास भाऊ नव्हते आणि त्यांनी म्हटलं या ठिकाणी की एखाद्या आपल्या राज्यामध्ये राष्ट्रीय स्मारक जेव्हा कोणतंही उभारतो आपण किंवा तीर्थस्थळाचा विकास करतो तर त्या ठिकाणी वेगवेगळी भूमिका राज्य सरकार घेते काय? या ठिकाणी जी माहिती प्राप्त झाली आहे त्या माहितीच्या आधारे जे राज्य सरकारनं निधी दिला तो निधी सामाजिक न्याय खात्यातनं दिला. तर थेट प्रश्न या ठिकाणी या पोरांनी मला विचारला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जर बांधायचं असेल तर त्याला तुम्ही सामाजिक न्यायातूनच पैसा देणार आहात काय किंवा जनरलमधून पैसा देणार? राज्यामध्ये अनेक स्मारकं उभी होत आहेत, अनेक राष्ट्रीय स्मारकं आहेत आणि अनेक तीर्थस्थानसुद्धा आहेत. त्या ठिकाणी निधी देत असताना बजेटमध्ये विशेष तरतूद त्या ठिकाणी वेगळी करण्यात आलेली आहे. असं असताना या ठिकाणी सामाजिक न्यायाचाच पैसा का देण्यात आला हा पहिला प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही विकास म्हणता, दीक्षाभूमीचा विकास झाला पाहिजे या मताचे आम्ही पण आहोत आणि सर्व मंडळी त्या मताचे असतील, पण विकासाचा मानक का असला पाहिजे? विकासाचा मानक हा भूमिगत वाहनतळ नसतो, तर विकासाचा मानक हा जे त्या ठिकाणी मान तुकवायला, वंदना करायला, आपल्या भाग्यविधात्याला सॅल्यूट करायला जे येतात त्यांची सोय त्या ठिकाणी झाली पाहिजे, त्यांना सोयी सुविधा त्या ठिकाणी प्राप्त झाली पाहिजे. हा विकासाचा मानक असतो पर्यटन स्थळाचा किंवा स्मारकाचा.
आता.